रामकृष्ण हरी. कोणत्याही भूलथापा न मारता या शेळीपालन भैस सर शेळी पालन तडका पिलीव यावरती मी शेळीपालनाचे सर्व व्हिडिओ अपलोड करत असतो. जनावरांना होणारे रोग, गाई, म्हैस, शेळी, मेंढी त्यांच्या पिल्लांचं पालन कसं करायचं किंवा कोंबडी पालन, कुत्र्याचे आजार, वेगवेगळ्या जनावरांचे आजार आणि ह्या सगळे आयुर्वेदिक माहिती आहेत, माझ्या अनुभवाच्या माहिती आहेत. शेळीपालन, मेंढीपालन, म्हैसपालन, गायपालन माझ्याकडं स्वतः आहे, कोंबडी पालन आणि त्याचे आलेले अनुभव मी या चॅनलवरती शेळीपालन किंवा भैस सर शेळी पालन तडका या चॅनलवरती शेअर करत असतो. आपला अतिशय मोलाचा प्रतिसाद आपण देतच आहात आणि चॅनल माझा मोनेटाईज होऊन अगदी उत्कृष्ट वाटचाली करत असल्यामुळं आपल्या सर्व माझ्या भाविक भक्तांचे, शेळीपालकांचे, गोपालकांचे मी आभार व्यक्त करतो आणि त्यांच्या चरणी नतमस्तक होतो. अशाच आपल्या साथीनं जे काही मी कार्य करतो, इथे परार्थ जास्त, स्वार्थ कमी. आपणास व्हिडिओ आवडला आपण आवर्जून सबस्क्राईब करावं, नाही आवडल्यास किंवा आवडला तर व्हिडिओ पाहावं, नाहीतर स्किप करून पुढे जावं. लक्षात ठेवा, कुणालाही कधीही मी जबरदस्ती करत नाही की तुम्ही हा उपचार केलाच पाहिजे किंवा समोरच्याकडून मी कोणती अपेक्षा ठेवत नाही. त्याच्यामुळं आपणाला जर वाटलं, भगवंताने बुद्धी दिली आपल्याला की नाही सरांचं चॅनल सबस्क्राईब करावं तरच करा. झालेली सेवा तुम्हा सर्व भक्तजनांच्या चरणी अर्पण करतो आणि सेवेला पूर्णविराम देतो.